नमस्कार, मी शीतल आणि welcome back to my channel Bake with Sheetal. आज आपण पाहणार आहोत सहा महिन्याच्या बाळासाठी नाचणी सत्व. नाचणी स्वच्छ धुण्यापासून ते पेज बनवण्यापर्यंत संपूर्ण डिटेल व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी एका भांड्यामध्ये तीन वाटी नाचणी घेतलेली आहे. अंदाजे एक वाटी नाचणी दोनशे ग्राम आहे. ऑलमोस्ट सहाशे ग्राम नाचणी मी इथे घेतलेली आहे. आता आपण ही नाचणी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. डाळ तांदळापेक्षा नाचणीमध्ये सर्वात जास्त कचरा असतो, तर आपण ही नाचणी जवळपास इथे मी सात ते आठ वेळा धुवून घेतलेली आहे. नाचणी जोपर्यंत धुवाल तोपर्यंत स्वच्छ पाणी वरती दिसणार नाही. आता इथे आपण ही नाचणी दहा ते बारा तास भिजवून घेणार आहोत. आता इथे माझे दहा ते बारा तास झालेले आहेत आणि नाचणी आपली भिजलेली आहे. आता आपण ही नाचणी बांधून घेणार आहोत, जेणेकरून आपण नाचणीला आता मोड येऊन देणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण असं एक पातेलं आणि पुरणाची चाळण घेणार आहोत, जेणेकरून आपण नाचणी याच्यामध्ये जेव्हा टाकू तेव्हा पाणी खाली गळणार नाही. आता आपण असं सुती फडक्यामध्ये नाचणी बांधून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या नाचणीला चांगले मोड येतील. आता इथे मी संपूर्ण नाचणी याच्यामध्ये टाकून घेते. आपण ही नाचणी दहा ते बारा तास मोड येण्यासाठी बांधून ठेवणार आहोत. आता इथे मी नाचणी बांधलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपण ही चाळण घेतल्यामुळे जे पाणी निथळतं ते खाली पातेल्यात राहतं. आता इथे माझे दहा ते बारा तास ऑलमोस्ट झालेले आहेत आणि आता आपण बघतोय की नाचणीला खूप छान मोड आलेले आहेत. आता इथे आपल्याला बाहेरूनच दिसतंय की नाचणीला ऑलमोस्ट चांगले मोड आलेले आहेत. आता आपण उघडतोय हे आणि उघडून बघितल्यानंतर ही नाचणीला खूप चांगले मोड आलेले आहेत. असे भरपूर मोड नाचणीला येऊन द्यायचे. आता यानंतर आपण ही नाचणी एक ते दोन दिवस वाळवून घेणार आहोत. सुती फडक्यावरती आपण ही नाचणी आता वाळवून घेणार आहोत. एक ते दोन दिवसात ही नाचणी खूप छान फॅनखालीही वाळली जाते. आता एक दोन दिवसानंतर आपली नाचणी अशी दिसू लागते, खूप छान वाळली गेलेली आहे. आपण पाहू शकता की आपली नाचणी खूप छान वाळली गेलेली आहे. आता आपण ही नाचणी भाजून घेऊयात. आता मी अर्धी अर्धी नाचणी इथे कढईमध्ये भाजून घेते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक फुल गॅसवरती आपण ही नाचणी भाजून घेऊयात.
हाय फ्लेमवरती ही नाचणी आपण भाजून घेणार आहोत. आता इथे आपण नाचणी भाजून घेतली आहे. अशा प्रकारे संपूर्ण नाचणी मी भाजून घेतलेली आहे. आता आपली इथे नाचणी भाजून झालेली आहे. आता इथे ही गरम नाचणी आहे. गरम नाचणी लगेचच आपल्याला दळायची नाहीये. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. इथे मी घरघंटीवरती बारीक करून आणलेली आहे. नाचणी जरी आपण घरघंटीवरती बारीक केली तरीही ती थोडीशी दाटसरच असते. नाचणीची टरफलं थोडीफार राहिलेली असतात, ती आपण चाळून घेऊयात. तुम्ही पिठाच्या चाळणीने चाळलात तरी चालेल, पण सुती फडक्याने चाळल्यानंतर पीठ अजून छान बारीक असं येतं, त्यामुळे शक्यतो सुती फडक्याने आपण असं चाळून घेऊयात. आता इथे मी पातेल्याला हे सुती फडकं बांधून घेतेय. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे मी असं बांधून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडं थोडं पीठ इथून चाळून घेऊयात. आता जेवढं हवं तेवढं मी इथे पीठ घेतेय आणि आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण असं हाताने हे पीठ चाळून घेऊयात. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं वरचं जे नाचणीचं टरफलं असतं किंवा जे जाडसर आहे ते कसं राहिलेलं आहे वरती. आणि आता हे मी साईडला करून घेते. असंच मी सगळं पीठ चाळून घेतलेलं आहे. पुन्हा हीच प्रोसेस करायची आणि संपूर्ण पीठ आपण चाळून घेणार आहोत. आता इथे माझं संपूर्ण पीठ चाळून झालेलं आहे. आता आपण हे सुती फडकं साईडला काढून घेऊयात आणि आपण पीठ बघूयात. तर इथे आपलं पीठ जे आहे छान चाळून झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप बारीक असं पीठ आपलं चाळलं गेलेलं आहे. शक्यतो हे सुती फडक्यानेच असं चा चाळून घ्यायचं, जेणेकरून जे आपलं जाडसर असं पीठ असतं ते साईडला राहतं. हे हे जे जाडसर पीठ आता उरलेलं आहे ते आपल्या पिठाच्या चाळणीने सुद्धा खाली पडतं, त्यामुळे शक्यतो सुती फडक्याने हे चाळून घ्यायचं. आता आपण पेज कशी बनवायची हे बघूयात. आता एका वाटीमध्ये मी एक चमचा नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये उकळून थंड केलेलं अर्ध वाटी आपण पाणी घेणार आहोत. आपण संपूर्ण एक वाटी नाचणी सत्व बनवणार आहोत. एक वाटी नाचणी सत्वासाठी आपण एक चमचा नाचणी पीठ टाकलेलं आहे आणि आपण आता याच्यात गुठळ्या मोडून घेणार आहोत. नाचणी सत्व करताना शक्यतो असं पहिले थंड पाण्यामध्ये गुठळ्या मोडून घ्यायच्या, जेणेकरून जेव्हा आपण पेज करू तेव्हा गुठळ्या राहणार नाहीत. आता इथे आपण संपूर्ण गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅसवरती एका पातेल्यामध्ये अर्ध वाटी पाणी टाकणार आहोत.
आता आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपण जे मिक्स करून ठेवलेलं आहे नाचणीचं पीठ ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे चांगलं आपण हलवून घ्यायचं आहे आणि एक बारीक गॅसवर याला उकळी येऊन द्यायची आहे. आता इथे हे मी सहा महिन्याच्या बाळासाठी देते, त्यामुळे इथे मी साखर किंवा कोणतंही मीठ टाकलेलं नाही आहे. तर आपण याच्यामध्ये थोडंसं गाईचं तूप टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि आपण याला चांगली उकळी आणून द्यायची आहे. नाचणी सत्व तयार झालं हे कसं ओळखायचं? या पेजेला एक चिकटपणा येतो आणि अशी तार सुटते. तार सुटल्यानंतर आपण समजायचं की आपलं नाचणी सत्व शिजलेलं आहे आणि आपली ही पेज तयार झालेली आहे. इथे आपलं नाचणी सत्व तयार झालेलं आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.